हा, चड्डी कुठे आहे? चड्डी काढायची. चड्डी निकाल रे इसका, चड्डी निकाल, बहुत मारेगा तेरे को. चड्डी निकाल इसका, जल्दी चड्डी निकाल, तेरे को मारता है. निकाल चड्डी, जल्दी चड्डी निकाल उसका. आई, मी पळून चाललोय पोरी सोबत.
जा, कुठे जायचं त्या?
हा, चालेल का तुला? चालेल का?
नाही, इकडे नाही एंट्री, चल.
एंट्री नाही.
काही नाही.
ए, मी पळून चाललोय पुरीला घेऊन चाललो मी.
ते जाऊ नको, आम्ही घरात नाही येणार.
का?
ललितेला फोन करील, गेलो खरंय.
जर तिच्यासोबत माझं लग्न नाही करून दिलं ना, तर पळून घेऊन जाईल तिला.
मग घरात एंट्री नाही.
घरात एंट्री नाही मला.
नाही नाही नाही, घरात नाही होणार.
या आईला घरात एंट्री नाही.
खरंच खरं बरोबर, आईचं बरोबर आहे.
बघा बाकर आहे दोघी पण आई.
अक्कलपट्टी तारा.
आणि ललितेला आई फोन कर.
हा, तेरा दोस्त है क्या?
हा हा.
बेस्ट फ्रेंड है?
हा.
क्या नाम है इसका?
मिल्या.
और तेरा?
मातोय.
मादरचोद क्या?
मातोय.
माथोश है क्या? एक नंबर एक तुम्ही कर रे नाच. ए, नाचो, बहुत मारोगे तुमको. कडा कडा. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, काल तुम्ही परीचा बड्डे होता तर खूप सारे विश केले, तर मनापासून धन्यवाद. तर आता मस्त सकाळी उठलो एकदम सकाळी 8 वाजता ना, केस वगैरे कापून आलो आहे ना, जाम भूक लागलेली. तर मस्त आता आईने काय हे आपला सोयाबीन आणि फ्लावरची भाजी आहे. तर आता गीताकडे पण जातो, तिकडून भाकरी घेतो, तिने पण काय बदल बघू, कारण सकाळ सकाळी आपला पक्का खायला लागतो. तर चला काही आजचा ब्लॉग कसा होतोय कंटिन्यू राहा. जेवढे नवीन असतील तर सबस्क्राईब करू घ्या, कारण लवकर 50,000 आपल्याला पूर्ण करायचे. तर चला आजचा ब्लॉग स्टार्ट करू. तर चला काय, आम्ही गीतीच्या घरी आलो आहे, मी आणि आई.
थांब थांब कंबर.
ट्रेनने बसून आला.
लेकीच्या घरी आलो, लेकीच्या. तर गीता काय बनव खायला आज तुम्ही?
मशीर लावली गेली बाहेर खाला.
<laughs> लय मशरा लावताय बाया गीते का असे ग? तर तुम्ही आज
जुन्या काळातल्या बाया, आताच्या आम्ही नाही, आम्ही कोलगेट लावतो म्हणून दात व्हाईट आहेत.
काय तू बोलतोय ब्लॉगमध्ये येणार नाही? हा, खरं काय?
खरंच.
खरंच नाही येणार का?
खरंच ना.
का
तू काय काय मोबाईल मध्ये मागवतोय?
नाही? काय नाही येणार ब्लॉगमध्ये?
तू बोलतोस.
कोण? मी कधी बोललो?
बोल ना.
तो ते लोकांना नाव ठेवता बोलते तुला.
हा ना.
मग
हम्म.
तर कायचा काय म्हणून खायला?
मिरगुंड्यांची चटणी
मिरगोडीची चटणी आईने पण जाम गेली तिथं. तर काय आज तीन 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 भाज्या आहेत, मला दाबून खातो आज मस्तपैकी ना.
आणि भाकरी.
गीतीनं मस्त लाल भडक घातले काहीतरी आज.
लाल आहे का गुलाबी आहे ना?
गुलाबी हो.
आज गुलाबी कलर आहे.
अरे इकडून गोरी वाटते तुला, तिकडे कालू वाटतं. पण त्यामध्ये सांग ना तू गाय मला काल बोलते मी उद्यापासून ब्लॉगमध्ये येणार नाही तुझ्या इथे.
काय?
तू ब्लॉगमध्ये येणार नाही आजपासून?
चालले मी आता पुढच्या महिन्यात बदलापूरला.
मग येणार नाही ब्लॉगमध्ये? मी बदलापूरला पण येईल तुला घ्यायला टेन्शन.
आता नाही येणार डायरेक्ट एक महिन्यात, आता 2-3 महिन्यात मी येत जाईल माहेरी. लय माहेर खाल्ला 4 वर्ष, बस झाला दाय.
तर गाई तिला अलविदा करा तुम्ही.
ही काय असा?
बिराट बाराच्या मागे लागले.
तिने एकच हे लावलंय की मी जाणार आहे बदलापूरला, तर तुला आम्ही विसरू, ते खरं आहे.
काय रे असं करतो?
तुला काय वाटतं की
उलट तू बोलायला पाहिजे, नको जाऊ, तो रूम भाड्यात दे, इथे राहा.
मग तुला मी सांगून थकलो उलट. तुला काय वाटतं मग इथं आवडतं का बदलापूरला?
तू नुसता बिराट बाराच मागे उचले बारा बिराट बाराला जा.
नाही, मला असं झालं मी कधी बदलापूरचा ब्लॉग बनवतोय, म्हणजे इथं बिराट बिराट भरू, तिकडे पूजा बिजा, जरा ब्लॉग व्हायरल होतील ना आपले.
अरे नको. अरे तिथे पूजेचा आणि सामान शिफ्ट करायचं दोन ब्लॉग होतील इथे, भरपूर बनवू आपण, रोज बनवू ना.
काय दररोज नाही
बदलापूरला किती लांब आहे, एक तास लागतो.
मग काय बोलते बाकी बरी आहे ना?
बरी आहे आता, काय खाऊन पिऊन.
आज का नवीन ड्रेस घातला तुम्ही?
मला जायचे बाजार बाहेर
का का
शॉपिंग करायला साखरपुड्याची
काही लय पैसा यांच्या जवळ, लय पैसा आहे नुसता कपाटा भरून ठेवला ते. जा खायला आणला, लय भूक लागली ना.
होती.
तर चला गाई मस्त आता माझा खाणं बघा सकाळचा मला किती लागतं उलट.
माझा उपवास आहे, मी खाणार आज चतुर्थी आहे.
मी खाईल ना बघा.
दोन ताटं तू खाशील काय?
म्हणून तुम्ही बोलता मी जाडा होतो, तर कसं जाडा नाही म्हणा, तुम्हाला वाटेल की हे जे 2 प्लेट इजे आहेत, पण मी एकटा एवढा खाणार आहे बघा. या 2-3 भाज्या, 4 भाकरीने मिरगुटी खाऊ का?
आईला माहित आहे मी केली मिरगुड्यांची चटणी, ती भाजी कशाला केली?
आई, आईचा प्रेम आहे माझ्यावर किती, तुमच्यावर नाही कोणच्यावर.
मला माराची आई पहिले.
काय लय मला आई
तू छोटा आहे आमच्यात म्हणून तुझं लाड आहे, मोठा मग तुला धुतला असता आईने.
गीते. ए मी पळून चाललो पुरीला घेऊन.
तुला पोर घेऊन जाईल पळून.
नाही खरं चाललो, पळून चाललो मी.
हे जाऊ नको, आम्ही घरात नाही येणार.
का
ललितेला फोन करील, ये लवकर, पोरीला पळून आणले.
नाही नाही, मी खरं पोरीला घेऊन चाललो पळून.
पोरला घेऊन जा, पोरच्या बापाला पण घेऊन जा, पोरच्या
तुला का घेऊन जाईल का मी?
नाही घेऊन जाणार.
तुला भरोसा आहे का माझ्यावर?
आहे, विश्वास आहे.
आईचं मी पहिले घेऊन जाणार आहे बघ तू गोव्याला डायरेक्ट.
हे जाऊ नको नको ही गोव्याला. काय काय रे, काय गोव्याच्या बायांनी तुला नाचलं जातं रे.
मजा येते.
काल जाणार होतं ना, काय झालं?
ते गोव्याची म्हातारी कशी आहे का?
शी, काय नाही नाही म्हातारा ही तर दिण्याचा काय असतो असतो.
कपडे किती भारी होते तिचे. गोव्याच्या त्या बाईचे कपडे कसे होते?
काय नाही नाही शी.
काला भारी नव्हती का?
तो त्यांचा पोशाख आहे, पोशाख.
त्या आईचा पोशाख कसा नाकट्या होत्या.
काय पण बोललो, खूप ब्लॉग चालू आहे.
तर चला गाईज पटापट खाऊन घेऊ आता.
गोव्याच्या बायांनी दात काढतो.
असं दाबून खातो, असं ढेरी अशी पुढे येऊ दे तर चालत, पण खायला आता एवढा खाईल बघा मी एकटा. बघा तुम्ही
ते काय गोव्याला साडी घालून नाही दिण्यादा असतो, बोले गोव्याला साड्या घालून येतील त्या.
कोण मग बरोबर आहे.
काय करणार पोशाख.
चला काय पटापट खातो
तू दोन ताटा कसं काय ते एवढं काय
मी खाईल ना एवढा अक्का खाईल.
मस्त मिरगुंडी चटणी मला सांग ना, मिरगुंडी आमची
मस्त आहे. अहो आमची इथे माहिती आहे लोकांना किती आमची काय आमची ना माहिती आहे, गावच्या सगळ्यांना माहिती आहे, शहरातल्या माहिती आहे.
गावाकडची मिरगुंडी. काय नाही, शहरातल्या चिरगुंडी बोलत त्या मिरगुंड्यांना, चिरगुंडी.
<laughs>
काय नाही काय नाही.
चल गाईस खाऊन घेतो, मला लय भूक लागली.
आज उपवास
हिरा बडबडी आहे. चला
उपवास बापा, असं मला हसायला झाले दोन ताटा कशी काय.
<laughs> बाय बाय गाईस. मी खाईल की.
हा, चड्डी कुठे आहे? चड्डी काढायची, चड्डी काढ, चड्डी काढायची, आईला चड्डी काढायची. चड्डी कुठे आहे? चड्डी काढ, चड्डी काढायची, चड्डी काढ, आईला चड्डी काढ, चड्डी चड्डी काढ. हाँ? ए चड्डी निकाल रे इसका, चड्डी निकाल, तो बहुत मारेगा तेरे को. चड्डी निकाल इसका, जल्दी चड्डी निकाल, तेरे को मारता है. निकाल चड्डी, जल्दी चड्डी निकाल उसका, निकाल चड्डी निकाल,
नहीं.
निकाल चड्डी निकाल, बहुत मारेगा. चड्डी निकाल जल्दी, चड्डी निकाल इसका, चड्डी निकाल, निकाल चड्डी इसका, निकाल चड्डी निकाल.
वो पकड़ के रखा.
गोट्या कुठे?
आतमध्ये आहे, हागायला गेलाय.
काय काय करतोय?
हागायला.
आगाला गेलाय गोट्या. क्या कर रहा है? आईला चड्डा बिड्डा घाला जरा. आईला टीव्हीला मग केबल नाही याच्यात, डेंजर आहे रे.
चालू करतोय.
पोरी येतील, चड्डी घालता ना, पोरी येतील. हा हा घाल चड्डी घाल पटकन, चल.
घालतोय ना. आंघोळीला चालले तो गेला.
हा जा आंघोळ करून ये पटकन, गोरा बनवून या. तो उसको लुंगी खींच जा, उसका खींच लुंगी, खींच खींच लुंगी उसका, खींच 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 लुंगी खींच, जल्दी खींच लुंगी खींच, निकाल निकाल जल्दी, नहीं तो को मारेगा बहुत. निकाल, उठा उसको, उठा उसको, खड़ा कर. हाँ निकाल चड्डी, निकाल निकाल चड्डी, निकाल चड्डी निकाल. <laughs> त्या आईला पोरी आल्या, पोरी आल्या रे, पोरी आल्या, तो पोरी आल्या.
कधी कोण नाही. चल.
आई मी पळून चाललोय पोरी सोबत.
जा, कुठे जायचं त्या
हा चालेल का तुला?
घरात
चालेल का?
नाही, इकडे नाही एंट्री. चल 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 तिकडं.
एंट्री नाही बाबा, ती गोव्याची आहे.
हाकलून देऊ.
जा ना कुठं, घरात यायचं नाही ना पण.
अरे पण गोव्याची आहे ती.
आई गोव्याच्या बाया.
आम्ही
मी काय म्हणतोय, गोव्याला चाललोय त्या पोरीला भेटायला.
पळून ज्याने जायचं त्याने घरात यायचं नाही परत.
अरे पोरगी भारी आहे, पैसेवाली आहे. हा
पैसा आला बिसा आला
तुमचं पण आहे ना रे.
हा अरे लय पैसेवाली आहे,
नको नको आहे ना त्या.
काय आहे मग तुमचं पण आहे ना, 3 रूम आहे, एक गाला आहे, काय पाहिजे अजून?
पण ती लय पैसेवाली आहे माहिती का?
नको नको, पैसा नाही आम्ही बघत, इज्जत पाहिजे.
इज्जत पाहिजे.
बरोबर काय या
इज्जत वाली
बघ जर तिच्यासोबत माझं लग्न नाही करून दिलं ना तर पळून घेऊन जाईल तिला.
खरंय खरंय.
मग घरात एंट्री नाही.
घरात एंट्री नाही मला.
नाही नाही नाही, घरात नाही होणार.
आईला घरात एंट्री नाही.
खरंच खरंय, बरोबर आईचं बरोबर आहे.
बघा बाकर आहे दोघी पण आई.
अक्कलपट्टी करायची.
आणि ललितेला आई फोन कर, पळून चालले अक्षय.
अक्कलपट्टी अक्कलपट्टी
हे बघ तुमचा
किती जणी आहेत?
अक्कलपट्टी
अक्का पैसा सोना घेऊन पळून जाईल मी.
तर आम्ही येऊन जाणार काय काही परत कधीच नाही येणार.
अक्कलपट्टी करायची.
आई तुला माझ्यावरती भरोसा आहे का नाही? नाही आईच्या गावात माझ्यावरती भरोसा नाही तुला.
कोणावरच नसते काय, कोणावरच नसते. कोणचं असतो भरोसा मुलांना,
बघ आई 1760 माझ्या मागं पोरी आहेत.
मुलांच्या नाही. त्याला गटारीत फेकतो ना तिकडे.
ही जत्रेची
अच्छा,
मग तुला काय वाटतं मी काय करू?
घाणेरड्या पोरी द्या, एकाला दिलते तिकडं पलत्या इकडं झाले.
हा ना, किती लपडी द्या बाया पोरींची.
<laughs> या काय करणार म्हणजे गोव्याची त्याशी करू का?
गोव्याची आई.
लव्ह मॅरेजवाल्या नाही, अरेंज मॅरेजवाल्या ना आपण बघायला जातो, त्यांचा ते घरातला माहीत पडते काय?
नाही नाही, ती ऐक तर. ऐ नाही नाही, गोव्याला पण ना त्या पुरुष आई
लव्ह मॅरेज वाल्या रे.
हं?
ऐ आया गोव्याला पण त्या पुरुष पण नाचवतो, त्याशी लग्न करू का?
खानदान माहीत पडते.
ती म्हातारी
त्या कपडेच घालीत नाही.
<laughs>
आई, तो त्यांचा पोशाख युनिफॉर्म आहे त्यांचा शाळेचा.
कपडे भारी होते तुझे गांधेड्या
घाणेरड्या.
संस्कृती त्यांची.
चायला त्यांचे कपडे एक नंबर.
आई त्या काही साड्या घालून येतील काय? त्यांचा पोशाख येतो, काय करतात?
गोव्याला जायचं नाही, तीर्थाला जायचं.
कुठं?
माझा त्या गोवा फॉरेनच्या बाया ना का तीर्थाला घेऊन जायचं आळंदीला.
मग मी गेलतो ना, मग उज्जैनला गेलतो, किती लांब लांब गेलतो डायरेक्ट.
आळंदी पंढरपूरला.
ही कशी म्हातारी होती ग, याला बरे आवडलं.
चायला तुला नाव ठेवता तुम्ही भाई, आपली आयटम आहे हो, गर्लफ्रेंड आहे ती माझी गोव्याची.
म्हातारी म्हातारी.
तिला इकडं बोला, अशी धरते ना मारते तिला.
<laughs>
कपडाच परत बदल
कपडे घालतील, घालणारच नाही वापस.
घालणारच नाही इथे येऊन तिला.
नाही काय
त्या आईला
तुला साडीच घालायला लावते.
पोशाख आहे काय त्यांचा.
आई जाऊ दे या, मी काय बोलतोय, यावेळी मशाला जायचा का नाही?
लुगडं घालायला जाऊ टोपली
जाऊ जाऊ, पैसे जमा कर.
जायचा ना? रविवारी जायचा का?
तुला पेमेंट आली ना माझ्या हातात दे, म्हणजे ब्लँकेट, चादरी सगळ्या आणून ठेव, टोपल्या.
टोपली
तर मी काय बोलतोय, यावेळी म्हशावरून एक बैल पण घेऊ,
आणि कुठे चालीमध्ये बांधतो.
तो कुठं बांधतो?
बांधू ना घेतो आपल्या <laughs> त्याचा हॉटेल बांधू.
मैदान आहे ना आपला.
हॉटेल चिकन खातील ते.
चिकन काय करतो आता अजून लग्न आई पोर बघायला जायचं ना आई, रविवारी साखरपुड्याला येते ना मिल्याला.
हॉटेल पोरीच्या गावाला साखरपुडा.
जायचं का?
जाऊ ना.
माझी शूटिंग नसली तर मी येईल, नाही तर मग तुम्ही जाऊन या.
गौरव जायचं.
मी चालली बाई शॉपिंग करा.
पोरव्यावर मी साखरपुड्याला नाही जात, तुम्ही पोरा सोरा जा, आम्ही लग्नाला जातो.
हा आई सासू झाली ना आता.
ठीक आहे. तर गाईज चला आता मी पण चाललोय व्हिडिओ बनवायला.
किती सुना आल्या?
मस्त आता दाबून खाल्लं एकदम.
ए, किती सुना झाल्या?
आई उद्या सुना किती आल्या घराण्यात नाही सगळ्या पकडून आपल्या चुलत वगैरे,
म्हणजे
तीन आणि एक झाली, ती चौथी येते.
पण तिन्ही आणि बाकी आपल्या
चौथी राहू पाच सहा
आमचं कधी लगीन करते ते सांग, आमचं लगीन कधी करते?
लग्नाची काही झाली.
7 8 9 अजून रित्या
अगं दुसऱ्यांचं जाऊ दे, तू आमचा विचार कर, आमचं लगीन कधी करू, आम्ही लगीन कधी करू?
लगेच तयार राह काय
आम्ही रेडीच आहे. तू पोर तर शोध, तू पोर तर शोध.
एका मांडवात करून टाकू जाऊ दे.
करू का गावाला फोन? रास येतील आता लगेच फोन फोन.
<laughs>
रास
हा
मला लव्ह मॅरेज करायचे ना पण. का
नको नको,
नको लव्ह मॅरेज.
का का
अरे नको.
त्या कसल्या काय लग्न करतील ना पलतील लगेच.
<laughs> दुसऱ्या सोबत का?
हे ही एक नंबर बोलली आई.
भरोसा हा करतील ना बोलतील ना त्यांचा दबाव.
हा खरंच नको आहे.
हा भांडणा लिहून
भांडणं करतील, पॉयझन पितील आई, पोरी बेकार विष पितील
का काय
घेतील, असंच पाहिजे आम्हाला, तसंच पाहिजे कामानं,
आई, पॉयझन पितील लव्ह मॅरेज वाल्या.
काय काय आई?
असंच पाहिजे तसंच पाहिजे कामानं. आपल्या गावाकडच्या केल्या ना
हिराला
हां,
ते कष्ट करून खातील.
खरे
पागल का
आणि ह्या आणि दुसऱ्या पुरी
एक नंबर बोलली.
हे पागल इथले काय
नाही काय अक्कल नाही काय नाही.
पागल आहेत त्या पुरी.
येड्या, ते आम्हाला येड्या बोलतात.
आमच्या आईला भांडे घासायला जाऊ
हा आम्ही बरोबर कष्ट करून खाल्लं पाहिजे.
अरेंज मॅरेज गाई आपल्या
त्याला
अरे
गावाकडची.
नुसते धनी उडाला असतो.
कारण तिथं मुरबाड मधल्या मी आधीच सांगते, मी लग्नाला नाही येणार अक्षा.
संपत्ती पाहिजे त्यांना, पैसा कुठं पण
आई आई हिचा बघ काय चालू आहे.
हा
बोलतात.
बोल करायचं तर मुरबाडच्या पुरी करायच्या बोलते.
मी लग्नाला नाही येणार आधीच सांगते मग.
लग्नाला येणार नाही तू माझ्या लव्ह मॅरेज केले हो?
हा मुरबाड नाही नाही, लव्ह मॅरेज केलं नाही.
गाय ही बोलते तर मी लव्ह मॅरेज केलं, तू ही लग्नाला येणार नाही माझ्या.
घरातलं काम करून आपण
कारण तिथे गावा मुरबाडची आधीच सांगते.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. तर चला गाई, आता मी चाललोय.
आता
इथं याच्याशी बोलतील, दुसरीकडे बोलत असेल. इथून बोलला तिकडे जातात, तिकडून बोलतात याच्या जातात.
खरं आई बरोबर बोलते पण आईची बात पटली मला.
आई पण तुला माझ्यावरती भरोसा नाही का आई?
बोलतात लगेच.
तुला माझ्यावरती भरोसा नाही का?
तुझ्यावर पण आई याची
तुला वाटतं मी लव्ह मॅरेज करेल?
नाहीच करायचं, नाही नाहीच करायचं.
हा मग नाही करणार. तू बोलशील त्या पुरुषी लग्न करेल मी.
ती काली बुली काय असं नाही.
ए काली कुली जायला मी एवढा गोर आहे.
नाही म्हणजे असंच उदाहरण देते मी.
ते तू काल आहे का
उदाहरण? अरे आई मी गोर आहे आई.
पण म्हणजे वलन ढळण या काय
बोलले ना. ठीक आहे गाई, तर बघा कोण पोर असली तर कमेंट करा, चांगली असेल तर
पाया पडायला पडली पाहिजे दोघी त्याला.
चांगली खानदानी खानदानी घरातली करा.
बायोडेटा पाठवतो मी. बायोडेटा पाठवू का
ह्या काय त्या कुचपल बकऱ्या
<laughs> बाबा?
बकरे बकरे नाही आई, नको
बकऱ्या
गाई पोरी लय नाव ठेवते, जाऊ द्या, मी ते बंद करतो ब्लॉग.
उचल बकऱ्या इथं बोलतात ना, तिकडे चालत जातात.
बोकड्या
नको गाई, जाऊ दे ग पोरीला, नाही जाऊ दे, असू दे
हा टेम्पोरवारी बोलतात, त्यांचं काय आधीच वाच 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 करतात,
वाच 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 वाच.
हो गाई, जाऊ दे असू दे आई.
वाच वाच करतात नुसत्या.
तरी
बघ दबाव यांचा लग्नाच्या आधी दबाव आडा आला.
आई मी काय बोलतोय, नाही तू बोलते मी लव्ह मॅरेज नाही करायचा, स्वतः लव्ह मॅरेज केला.
हट मेले. कधी रे कधी रे आमच्या बापाने बघून दिला आम्हाला ना.
हो ना नाही
गाई आईचा पण लव्ह मॅरेज आहे.
नाही रे नाही.
अरेंज मॅरेज आहे काय पण पहिले काळात का लव्ह मॅरेज होता.
हो आमचं तर बापाही बघून द्यायचं ना भाऊला
हा का?
ते कसं पण असलं तरी चालते काय नाही पहिल्याच आहे
तरी राहतात बाया. आताच्या कमी पडला का पळतात
मग तुला बरं वाटतं का अरेंज मॅरेज केलं? आई तुला
पैसा लागतो.
लगेच दुसरा नवरा करायला बघतात.
बरं वाटतं का अरेंज मॅरेज केलं तर?
लगेच घटस्फोट घ्या.
आई आई अरेंज मॅरेज केलं बरं वाटतं तुला?
हो ना
मस्त असतात ते.
<laughs> मनापासून बोलते का
हा मग
हा वरच्यावर लो मारी झाली पण चांगली पाहिजे काय ग,
गावरच्या वर?
खरं चांगली आहे.
चांगली पाहिजे. हा खरोखर पाहिजे, पण काहीतरी आहे का नाही त्याला काही.
गाईज बघा, जर कुठल्या पोरीशी फ्युचरमध्ये लग्न होईल माझ्याशी तर ह्यो ब्लॉग नक्की बघा. ही बाबा बा ह्यो लय बाकार आहेत, पाच जिना हरंगून टाकते.
<laughs> साधी शॅम्पल पाहिजे काय ग.
आपल्या
साधी शॅम्पल कुठच्या शोधू?
साधी सिंपल एकदम सारखी
हा
साधी शॅम्पल शोधू कुठून?
साधी
आपल्यासारखीच पाहिजे साधी शॅम्पल.
साधी सिंपल पाहिजे.
शॅम्पल भेटते का बघू कुठं?
आहे ना कुठं पोरीचा सॅम्पल
नाही काय आपलं काही कपडं वापरायला तर वापरा आपण नुसतंच.
किती पण आई आई किती आई एवढी म्हातारी झाली पण बघ अजून गोरी आहे तशीच आहे का एकदम.
फॅशन करा मग मी आपण तू बघ आलाय
बघतो काय बघताय अशी?
आई बघ तुम्ही काय.
आईला यंग आहे आई, तू यंग आहे. लाजली भैया लाजली.
अरे कसं बोलतो, चल चल जाऊ दे चल मला.
कसं बोलतो यंग आहे. तर बाय बाय जा.
अरे आई पहिले रे तरुण किती भारी फोटो बघितला बा.
लाजते बघ कशी
बापा पहिले जमवायचं ना पोरी हो बोलायचं, आताच्या
जायला
पहिले का
पोरी पोरी
किती तिला स्वतः कसं वाटलं म्हणजे
बाबापेक्षा आई भारी दिसायची,
बघ
तिला पण कसं हे वाटतंय म्हणजे लाजली, तिला वाटतं मी खरंच सुंदर दिसते.
नसू दे ना, सुंदरला नसू दे,
आई आई सुंदर तू आई,
तरुणपणी भारी दिसायची.
सुंदर नसू दे, पण माणसाला काहीतरी सुंदरपणा नसले तरी चालते,
आई सुंदर आहे तू आई.
लुक लागतो, लुक लुक
क्युटी क्युटी आहे तू आई, क्यूट आहे.
काहीतरी वलन पाहिजे.
आई यो विकाचा का ग?
कोण काय पोरी धरतो माकडा का
आई यो विकाचा का?
आई वेल आली.
आई मशाचा खर्च निघत.
काय रे? एक मैत्रीण तुझी चांगली वाटणी म्हणा.
माझ्या कुठं मैत्रिणी आहेत?
आहेत.
माकडा पाकडा.
माकर.
माकडे आहेत काय?
माझ्या मैत्रिणी माकर आहे.
डबू येत डबू.
आई त्याच्या मैत्रिणी ब्लॉग बघतील, नको बोलू.
डबू येत सगळ्या डबू.
आई माझ्या मैत्रिणी ब्लॉग बघतात.
येतील काय?
बघू दे ना डबू डबू कशा काय.
गाड्या आहेत काय?
का माझ्या मैत्रिणी भारी दिसत का?
कामाचं नाही धंद्याचं नाही.
कामाच्या नाही? अगं आई
आई गणपती उद्या मोबाईलवर.
अख्खा दिवस फोन कशाला करता?
नाही का, माझ्या मैत्रिणी चांगले आहेत.
अगं आईची इच्छा आहे ना गाव मुरबाडची गावी जाऊ बघू ब्लॉग गावी केलंय आता.
आई तुझी इच्छा आहे तीच पूर्ण करायला मी टेन्शन नको तू.
आई लक्षात ठेवा का.
करू दे कुठं.
करू करू. आई मी चला विकू, चल नाही मशाला कामातील पैसे.
दिसायला पण चांगलं पाहिजे ना.
आई आई विकायचा का
दिसायला चांगली.
काय तुला एवढा कमी पडले काय?
हे? नाही, चल ना मशाला जरा पैसे खर्चाला.
बनवायच्या मागे लागलाच लागा ना होतो.
जा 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 मला आई यांना पण जा जा ना आता कुठं चालला बाजारात जा.
कोण पाहिजे का? वेळ लावला
काकीला फोन कर.
तर काही चालेल लोक बाजारात चालला ते. तर मी पण आता व्हिडिओ बनवायला चाललो, मस्त व्हिडिओ बनवतो जरा, पोस्ट करतो.
शॉपिंग टाईम.
याला काही कामा नाही रे.
<laughs> कुठला ज्या आईला मला कामं नाही का?
मोबाईल हातात, मोबाईल हातात.
दिसाली हा पण नाही, हा अक्षरचं काम आहे.
गाईज माझं हेच काम आहे ह्याच अरे बाबा आला शैतान आला.
माझी पोर आंघोळ काय धुवायला.
आई आई आली, आई आई आली.
हॅपी Birthday.
Birthday, happy birthday to you.
रोज बोलते Birthday, आता झाला बर्थडे पण.
बरे बर्थडे.
थंडी लागते तिला. टोपी घाल, टोपी घाल.
थंडी लागते. बाय बाय गाईज, भेटतो तुम्हाला थोड्या वेळात.
अरे भांडुली पाडली ना परीची.
आई चल तिकडे.
आई बघ ना ग, 1000 रुपयाची वाया ना.
कुठं मेकअप केला बाबू?
चल तिकडे. आईला भांडी बिंडी.
अच्छा इकडं कान बघ आहे तुला स्वेटर आहे.
मेकअप केला? जा मेकअप कर. आंघोळ केली का?
चला आता आम्ही चाललो बाजारामध्ये.
काय जरा कुठं काय परी मासे तिथं नुसतं मासे आणले.
आई परे कुठे आहे बाजारात? टिडिंग टिडिंग. नाकात बोटं घालते
नाकातला कार कार
खा. शेटची रॉयल एंट्री, शेटची रॉयल एंट्री झाली.
अख्खे 200 रुपये दे.
किती 200 रुपये देऊ का?
दे ना 200 रुपये.
मलाच दे.
पिझ्झा आणायला.
बाय बाय.
शेवपुरी कांदा ना.
चालले घर सोडून,
चालले बाय बाय.
इथं लाव बरं का कुत्रं
दे ना अक्षय 200 रुपये दे ना.
घराच्या बाहेर हाकलला तेव्हा काका बोलतो तुला
चालत नाही.
काका 200 दे ना 200 रुपये.
चल निघ भिकारी. काय आता मी झोपून उठलोय. आपले दोन चंकू मंगू आला ते, आणि आता या निल्याने मस्त कपडे वगैरे घातला ते. कपडे काढायचे का?
नको.
निकालना कपड़े इसका है?
नहीं.
तेरा दोस्त है क्या?
हाँ हाँ.
बेस्ट फ्रेंड है?
हाँ.
क्या नाम है इसका?
मिला.
और तेरा?
मातो.
मादरचोद क्या?
मातो.
माथोश है क्या? तुमको कैसा लगा आज मेरे साथ?
अच्छा लगा.
अच्छा लगा क्या? तुला भारी वाटला का रे?
हाँ.
फिर कल बनाने का ना व्हिडिओ उद्या?
हाँ, बनव ना.
काय बनवायचा उद्या?
देंगे देंगे.
ते काय डान्स कर आपला एक.
देंगे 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 देंगे.
नका रे नका. अरे काय काय कुठे डान्स आहे हो? आईच्या गावात एक नंबर एक तुम्ही कर रे नाच. ए, नाच बहुत मारो तुमको. कडा कडा. तर चला काय, आता रात्रीचे वाजला 8:30. आता मस्त मी पण जेवण वगैरे करत झोप. जावा घरी जावा, झोपा आता.
हा.
हा, बाय बाय.
बाय.
हा, बाय बाय. तर चला काय, तुम्ही जेवायला बसलो आहे. आता मी डाईटवरती आहे. तर चपात्या भाज्या घेतल्या थोड्याशा मस्त. गीता इथं घड्या घालते, परी इथं मोबाईल बघते. तर चला मस्त जेवण वगैरे करून घेऊ, कारण उद्यापासून फुल डाईटवरती मी. तर चला.
महिनाभर डाएट करतो, 2 महिने खातो.
काय?
फायदा काय त्या डाएटचा?
नाही.
एक महिना डाएट, 2 महिने फुल खायला बघ.
ए, येडी.
खातो ताव मारून, परत एक महिना डाएट, फायदा काय?
नाही, आता नाही काय, आता मी प्रॉपर डाईट करा एकदम.
डाएटच कर काय.
आता मला पोट ना आत नाही घालवायचे माझा.
कोणा ठाव जेवतो.
चला काही जेवतो आता. कर कर लवकर टँगे टँगे. ए, अरे, अरे, आलो आलो. कर टँगे टँगे कर. टँगे.
टिंगे टिंगे.
टँगे टँगे कर. टँगे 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 कर. टँगे टँगे.
कर कर.
ती पोरं कशी पळाली? ती पोरं कशी पळाली? ती पोरं कशी पळाली? कशी पळाली दाखव मला. नाही, ती पोरं पळाली कशी?
धाव.
अशी अशी पळाली. कशी पळाली ती पोरं? कशी पळाली पोरं? कशी पळाली? टँगे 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 कर, टँगे कर. टँगे तुझ्या आई तुझ्या.
खावरीन.
हे काय काय रे, तुमचा पॅटर्न वेगळा आहे ग.
आमचं पॅटर्नच वेगळे.
तुमचा पॅटर्न वेगळा आहे पण. जायचं, चल, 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 मी घरात चल चल.